नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. डॉक्टर हरिभाऊ फुपाटे यांच्या वाढदिवसानिमित्त दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन केले सन्मानित. पुसद उपजिल्हा रुग्णालयाचे माजी अधीक्षक तथा M S surgeon doctor Haribhau Phupate यांच्या वाढदिवसानिमित्त गरिबीतून शिक्षण घेणाऱ्या अतिशय होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर हरिभाऊ फुपाटे यांनी आपल्या वाढदिवसाची सुरुवात माणुसकीच्या भिंतीवरील गोरगरीब नागरिकांना अन्नदान करून केली. नेहमी हसमुख असलेले व गरीब गरजूवंत पेशंटला पैसे अभावी कधीही त्याचा उपचार थांबविला नाही. सतत सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले व अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे डॉक्टर हरिभाऊ फुपाटे सायंकाळी त्यांच्या चाहत्यांनी, शिक्षक, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते यांनी त्यांच्या निवासस्थानी केक कापून डॉक्टर हरिभाऊ फुपाटे यांचा वाढदिवस साजरा केला. डॉक्टर सौ आरतीताई फुपाटे यांनी औक्षण करून पेढा भरविला. आलेल्या सर्व मान्यवरांनी केक भरवून डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या उदंड निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सुरेश भाऊ शिडाम, महाराष्ट्र ग्राहक संरक्षण संस्थेचे उपाध्यक्ष, शिक्षक संघटनेचे मुकाडे सर, किसन भुरके सर, अनेक शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते सचिन आत्राम यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. छत्रपती शिवाजी वार्डातील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सुद्धा डॉक्टर हरिभाऊ फुपाटे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व सर्वांनी वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
दोन मिनिटामध्ये भुरके सर, आपला उन्हाळ्याचा एक प्रसंग बऱ्याच लोकांना इथं माहिती, दोन मिनिटात सांगतो आपल्या एक कन्हेरवाडीची सोळा वर्षाची मुलगी बोडकेची, तिला तिच्या आईवडिलांनी वाशिमला नेलं दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलला, आणि तिचा अपेंडिक्स पोटामध्ये फुटला. आता फुटल्याच्या नंतर त्या मुलीचा जीव धोक्यात आला. उन्हाळ्याची गोष्ट आहे. आणि मग डॉक्टरने सांगितलं की त्वरित ऑपरेशन जर केलं तर मुलगी वाचू शकते, अन्यथा नाही. पण ऑपरेशन करण्यासाठी किमान तिला ॲडमिट ठेवावं लागते, बरेच काहीतरी ट्रीटमेंट करावं लागते, याच्यासाठी जवळपास एक लाख रुपये खर्च लागतो असं त्या बोडकेला सांगितलं. आणि बोडके हा शेतमजूर कन्हेरवाडीचा. आणि मग त्याच्यासोबत त्या गावातील एक दुसरा एक कार्यकर्ता सोबत होता आणि ते सोबत असल्यामुळे मग त्यांनी मला फोन लावला, सर असं असं प्रकरण झालं बा म्हणे, एवढे एवढे पैसे लागून राहिले, सोळा वर्षाची तरुण मुलगी आहे, पण आमची काही व्यवस्था नाही वा. मी त्यांना सरळ म्हटलं, तुम्ही एक काम करा, फुपाटे साहेबाच्या हॉस्पिटलला जसे आहे तसेच तुम्ही चालले या. आणि मग लगेच साहेबांना फोन लावला, साहेब म्हटलं असं असं प्रकरण आहे, गरिबाची मुलगी आहे, पैसा वगैरे काही नाही आहे. तर साहेबांनी एक रुपयाचे काही बोलणं चाललं काहीच नाही, सर पहिल्यांदा त्यांना या ठिकाणी घेऊन या, आपण पेशंटची काय सिच्युएशन आहे ते पाहू आणि त्यानंतर मग काय करता येईल ते आपण करू, पण पहिल्यांदा पेशंट बोलवा.
आणि पेशंट ताबडतोब एक दीड घंट्यामध्ये पेशंट या ठिकाणी पोहोचला. मी या ठिकाणी आलो आणि डॉक्टर साहेबांनी कुठल्याही प्रकारे एक रुपयाही न मागता पहिल्यांदा त्या मुलीचं ऑपरेशन केलं, ॲपेंडिक्सचं ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्याच्या नंतर दोन दिवस ती मुलगी स्थिर झाली आणि त्याच्यानंतर दोन दिवसांनी साहेब मुंबईला निघून गेले. आणि मुंबईला निघून गेले, बिलही नाही, काहीच नाही, काहीच नाही. त्यांना सुट्टी देऊन टाकली की बाबा आता मी दोन तीन दिवस येत नाही ड्रेसिंगसाठी, तू या या तारखेला ये, आता तू धोक्याच्या बाहेर आहे, आता काहीच नाही झालं तुला. आणि मग साहेब तर निघून गेले. मग मी फोन लावला आणि म्हणलं काय म्हणते पेशंट कसं काय आहे? म्हणे पाच दिवस झाले आम्ही कन्यानवाडीला आलो. म्हणलं साहेबांना पैसे किती दिले? साहेबांना रुपया मागितला नाही म्हणे. साहेबांना रुपयाही मागितला नाही. जिथं पोरीचा जीव धोक्यात होता, जिथं पोरीला एखाद्या लाखाच्या आजूबाजूला खर्च करावा लागत होता, परंतु वडिलांची परिस्थिती अतिशय हालाकीची होती, मजूर माणूस होता. फक्त ही परिस्थिती मी साहेबांच्या लक्षात आणून दिली आणि गुरके सरांना आम्ही साहेबांना भेटायला आलो. आणि मग अशा पद्धतीनं साहेबांनी सेवा करून त्या एका गरीब होतकरू मुलीला एक प्रकारे जीवदान दिलेला आहे. आता असे प्रसंग जे आहे, डॉक्टर कधीच स्वतःहून स्वतःची जाहिरात करत नसतात, परंतु साहेबांनी मात्र असं महत्त्वाचे काम केलं. गुरके सर असतील, मी असेल, चिरंगे सर असेल, असे अधूनमधून आम्ही बरेच प्रकरणं साहेबाकडे आणतो आणि आणल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारचं पैसा फारसा न घेता कमीत कमी पैशामध्ये साहेब रुग्णांची सेवा करतात. आणि म्हणून साहेबांच्या हाताला बळ यायला पाहिजे, साहेबांना दीर्घायुष्य लाभायला पाहिजे, साहेब निरोगी राहायला पाहिजे आणि म्हणून तुमच्या आमच्या सदस्याची गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने त्यांच्या दीर्घ आयुष्याच्या, निरोगी आयुष्याच्या मन भरून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आजच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने साहेबांनी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे अशी मी साहेबांना विनंती करतो.
आज सत्तावीस जुलै माझा वाढदिवस तुमच्या सर्व कर्मचारी बांधव, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि काही आपले पत्रकार मंडळी आणि व्यावसायिक तसेच श्रीराम भाऊ कोतळवार साहेब यांनी सगळ्यांनी कर्मचारी आणि यांनी म्हणजे जो म्हणजे मला एक्सपेक्ट नव्हतं एवढा मोठ्या जोरात होईल. दरवर्षी फक्त माणुसकीच्या भिंतीपुरता आम्ही काम करायचं आणि मी काय पहिल्या सुरुवातीला असं काय पूर्ण याच्यातून खूप खूप श्रीमंत याच्यातून काय आलो नाही. माझे वडील एक टीचर होते, शिक्षक होते. जुन्या काळातले सातवा वर्ग फक्त पास होते. त्या काळामध्ये सातवा वर्ग पास म्हणजे खूप, आणि शेवटी रिटायर ज्यावेळेस झाले त्यावेळेस एडी I होती. तर सातव्या वर्गातला पास ज्यावेळेस मी मला त्यांनी अकरावीला टाकायचं होतं, एका गावातल्या टीचरकडे मला पाठवलं की इंग्लिशमध्ये फॉर्म आहे, फॉर्म भरून आण. त्यांनी टीचरनी काय केलं, मला सांगितलं की तुला साधं एवढं येत नाही का, इंग्लिशमध्ये फॉर्म भरता येत नाही का? मग पुन्हा वापस आलो, मी भरून देत नाही म्हणे. वापस आलो. वापस आल्यानंतर वडील मला काय झालं, फॉर्म भरला नाही म्हणे त्यांनी, घेतला नाही म्हणे त्यांनी फॉर्म, तू तुझा तू भर म्हणे. मग मी म्हणलं त्यांनी भरून दिला नाही म्हणे, मग जाऊन जा म्हणे तू वापस. वडील माझे वापस जा म्हणे, त्याला सांग म्हणे तुझ्यापेक्षा जास्त शिक्षण घेईल म्हणे, आणि तरच मी इंग्लिशमध्ये फॉर्म भरेल म्हणे. गेलो, ज्या जा सांगितलंय, मी जास्त काय त्यावेळेस बोलत नव्हतो. आणि जाऊन त्यांना सांगितलं की सर म्हणे, म्हणलं मी आता तुमचं जे शिक्षण झालं त्याच्यापेक्षा मी जास्त शिक्षण घेईल. आणि त्यानुसार वडिलांनी दहावीलाच मला औरंगाबादला पाठवून दिलं. दहा बाय दहाच्या खोलीत राहिलो मी, जास्त मोठ्या ह्याच्यात नाही, दहा बाय दहाच्या खोलीत राहून
काय कोणी वाचवा ना सर.
त्या काळामध्ये मिलिंद कॉलेज औरंगाबादचं, आमच्या भागातले मुलं, वाशिम भागातले मुलं सगळे ते मिलिंद कॉलेजमध्ये शिकायला होते.
काय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेलं कॉलेज आहे ते. तर त्या कॉलेजमध्ये शिक्षण घेऊन मुलं शिकायची. तसंच आम्ही बेगमपुऱ्यामध्ये दहा बाय दहाच्या खोलीत तिघं जण राहिलो. दहावीला मला त्या त्या काळामध्ये एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये साठ टक्के मार्क पडले होते, विदाऊट स्कॉलरशिप, विदाऊट काहीच, आणि खर्च काहीच नव्हता.
काय
पन्नास रुपये रूमचं भाडं होतं आणि हाताने स्वयंपाक करायचं. नंतर अकरावी बारावी हॉस्टेल काढून मग हॉस्टेलमध्ये, आदिवासी हॉस्टेलमध्ये राहून थोडं शिक्षण घेतलं. घाटीमध्येच एम बी बी एस मिळालं. नंतर एम एस सर्जरी झाली. नंतर सुदैवान पहिली मुलगी पाहायला आलो, पहिलीच पसंती केली. आणि ते एक विशेषतः म्हणजे असं की आंध समाजामध्ये पहिली डॉक्टर, पहिली एम बी बी एस डॉक्टर आणि मी दोन्ही मराठवाडा आणि विदर्भ त्याच्यामध्ये दोन्हीमधून दोघे पहिले एम बी बी एस झालेले, आम्ही दोघांनी लग्न केलं.
चांगली होती मॅडम त्या. पण साड्या होत्या
योगायोग असं झालं की आम्ही दोघं जरी नंतर मग लग्नानंतर एम डी केलं त्यांनी, एम डी करूनही मी माझ्या कंटिन्यू सर्व्हिस एक समाजाला सर्व्हिस द्यायचं म्हणून सव्वीस वर्ष सर्व्हिस केली.
साड्या किती होती?
सव्वीस वर्ष सर्व्हिस केल्यानंतर ते बऱ्याच लोकांनी सांगितलं हॉस्पिटल सुरू करा, हॉस्पिटल सुरू करा.
काय लागला नाही का?
मी म्हणलं नाही, तोपर्यंत आपल्या इथं आपल्याला हे करता येईल. तिचा पिंड थोडं राजकारणी होतं, मग राजकारणात त्यांनी हे केलं आणि मी कंटिन्यू मात्र सर्व्हिसमध्ये राहिलो. आणि जेवढी सेवा देता येईल तेवढी सेवा द्यायचा प्रयत्न केला. आणि लोकांनी तुमच्यासारख्या सगळ्यांनी एवढं स सहकार्य केलं की त्यामध्ये
ते चांगले ते चांगलं सुरू केलं ना.
ते म्हणतात नाही किंवा रवी जे कारण देणे गांजे त्यासी, त्याप्रमाणे मला लोकही चांगले भेटले. आजही आम्ही ज्यावेळेस गव्हर्नमेंटला गेल्यानंतर सर्व स्टाफ आला तिथं, हालाकी मी कोणत्याच कामात जात आतापर्यंत गेलो नाही मी रिटायरमेंट घेतल्यानंतर. असं माझं स्वतःहून मी हे करत नाही, पण असं लोकांचं प्रेम मला मिळालं आणि त्याच्या त्या प्रेमातून उतराई होण्याकरता माझ्याकडं आम्ही आता ज्ञानेश्वर राठोड आहे आमच्याकडे, हे पोरं आहेत सगळे. आल्यानंतर मी कधी विचारत नाही की तुला पैसे एवढे एवढे पैसे काही असेल, मायनर पेशंट असेल करून टाक, तर पैसे नाहीत मग उद्या आणून दे. म्हणजे असं करून आम्ही सहसा पेशंट कधीच हे करत नाही किंवा पेशंट पैशासाठी रेफर केला, माझ्याकडे जे होतं ते मी करतो आणि इथून पुढे मी करण्याचा प्रयत्न करेल. फक्त समाजाची साथ आणि समाजाला आपलं एक विश्वास दाखवला पाहिजे की यांच्याकडे होतंय. ज्यावेळेस आता मी गव्हर्नमेंट सर्व्हिसला असताना दहा वीस पेशंट काढत होतो, आता पेशंट तीस चाळीस पेशंट झाले. आज सकाळी भर आम्ही माणुसकीच्या भिंतीला वाटून आल्यानंतर पाच वाजेपर्यंत मला निघ निघता आलं नाही. ज्यावेळेस मॅडम आले तिकडून, तुम्ही इथेच का म्हणे, मी अकोल्याहून जाऊन आले तरी इथेच होतो. ते असं प्रेमाचं तुमच्या सर्व कर्मचारी बांधवाचं सगळ्यांचं आणि आपल्या लोकांचं प्रेम मिळालं आणि त्यामुळंच मी इथेपर्यंत येऊ शकलो. आणि त्यामुळं आमचं आम्ही जे जो सेवा देतो किंवा गव्हर्नमेंट म्हणजे गरीब लोकांना किंवा ह्याच्यावर, त्यामुळे लोकही म्हणजे आमचीही मुलं चांगली निघाली. एक M D M S ortho झाला, दुसरा एम बी बी एस आहे. मग आता काय पाहिजे त्यापेक्षा? डॉक्टर झाल्यानंतर आणि दुसरं काय पाहिजे? दोघे मुलं चांगल्या ह्याच्यात आहेत, विद्यार्थी आहेत आणि चांगलं करणाऱ्यांचं चांगलंच होतं असं कोणी माना न माना असं होत राहतं. म्हणून तुम्ही सर्वांनी मला आज वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि वाढदिवसाच्या शुभेच्छाबद्दल चांगला माझा कार्य व्हावं असं इच्छा व्यक्त केली, त्याबद्दल मी तुमचा सर्व सर्व बांधवांचा ऋणी राहील आणि माझं हे काम मी शेवटपर्यंत चालू ठेवेल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.